नमस्कार, YCC चॅनलवर तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्र सरकार इलेक्ट्रिक वाहन वापरणाऱ्यांसाठी एक जबरदस्त खुशखबर घेऊन आला आहे. जर तुम्ही नवीन इलेक्ट्रिक गाडी घेण्याचा विचार करत असाल किंवा तुमच्याकडे आधीच असेल, तर ही माहिती खास तुमच्यासाठी आहे. सरकारने महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण 2025 जाहीर केलं असून यात सामान्य माणसाला थेट फायदा पोहोचवणाऱ्या अनेक मोठ्या घोषणा आहेत. चला तर, या नव्या धोरणातील सर्वात महत्त्वाच्या गोष्टी सोप्या भाषेत जाणून घेऊया. या धोरणातली सगळ्यात मोठी आणि आकर्षक घोषणा म्हणजे Toll Mafi. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. आता तुमची इलेक्ट्रिक पॅसेंजर गाडी असेल तर तुम्हाला महाराष्ट्रातील तीन अत्यंत महत्त्वाच्या आणि व्यस्त मार्गांवर 100% Toll Mafi मिळणार आहे. हे मार्ग आहेत मुंबई पुणे यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्ग, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग आणि अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू. विचार करा, या मार्गांवरून प्रवास करताना तुमचा किती मोठा खर्च वाचणार आहे. सरकारने उचललेलं हे एक क्रांतिकारी पाऊल आहे. आता बोलूया थेट पैशांच्या बचतीबद्दल. गाडी खरेदी करताना तुम्हाला किती सूट मिळणार आहे? या धोरणानुसार वेगवेगळ्या गाड्यांवर बंपर सबसिडी दिली जात आहे. जर तुम्ही इलेक्ट्रिक दुचाकी घेतली तर तुम्हाला कमाल 10,000 रुपयांपर्यंत सबसिडी मिळेल आणि जर तुम्ही खाजगी वापरासाठी इलेक्ट्रिक कार घेतली तर तुम्हाला गाडीच्या एक्स फॅक्टरी किमतीवर कमाल 1.5 लाख रुपयांपर्यंतची भरघोस सबसिडी मिळेल. व्यावसायिक वापराच्या गाडीसाठी ही सबसिडी 2 लाख रुपयांपर्यंत आहे. थांबा, फायदा इथेच संपत नाही. या सबसिडीसोबतच तुम्हाला गाडीवर लागणारा मोटार वाहन कर म्हणजे RTO tax आणि नोंदणी शुल्कसुद्धा पूर्णपणे माफ होणार आहे. म्हणजे सबसिडीच्या वर ही एक प्रचंड मोठी बचत आहे. यामुळे इलेक्ट्रिक गाडी घेणं आता तुमच्या खिशाला नक्कीच परवडणार आहे. अनेकांना इलेक्ट्रिक गाडी घेताना चार्जिंगची चिंता वाटते, पण सरकारने याचीही सोय केली आहे. राज्यातील महत्त्वाच्या महामार्गांवर दर 25 किलोमीटरवर एक चार्जिंग स्टेशन उभारण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. इतकंच नाही, तर नवीन बांधल्या जाणाऱ्या सर्व रहिवासी सोसायट्यांमध्ये 100% पार्किंग ही EV charging ready असेल. त्यामुळे रेंजची चिंता आता लवकरच दूर होणार आहे. थोडक्यात सांगायचं झाल्यास, 1 एप्रिल 2025 पासून लागू होणारं हे धोरण तुमच्यासाठी Toll Mafi, 1.5 लाखांपर्यंत सबसिडी, टॅक्समध्ये पूर्ण सूट आणि उत्तम चार्जिंग सुविधांची भेट घेऊन आलं आहे. प्रदूषण कमी करून पर्यावरण वाचवण्याच्या दिशेने टाकलेलं हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. तुम्हाला या धोरणाची संपूर्ण माहिती हवी असेल, म्हणजे सरकारी GR ground report वाचायचा असेल, तर त्याची डाउनलोड लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तुम्ही तिथून तो सहज डाउनलोड करू शकता. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल आणि उपयोगी वाटली असेल, तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा, जे नवीन गाडी घेण्याचा विचार करत आहेत. आणि हो, अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी YCC चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.